हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज भावड्या, प्रियंका हे सगळी माझ्याकडे आले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि भावड्याने ना बघा आल्यापासून एकच हुटकान लावलंय. काय तू काल व्हिडिओ बनवला होता कांदा पेरताना, ती कशाची झाडं फुलं दाखवली काय काय, आणि तुम्ही पण सगळ्यांनी म्हणजे चांगला प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला आणि सगळ्यांनी सांगितलं की त्या झाडांना काय काय म्हणतात ती. मला फक्त माहिती होतं त्याला टणटणी असं म्हणतात ती, मग बाकीची नावं तुम्ही सगळ्यांनी सांगितली, ती मी कधी ऐकली पण नव्हती.
लय वेगवेगळे नाव सांगितल्यात.
तर हा,
आता कोण म्हणतंय बघा, शुभांगी म्हणतात टणटणीचं झाड म्हणतात, कोण म्हणतंय घाणेरडीची झाड आहे,
टणटणीची झाडं आहेत. टणटणी मला माहिती होतं, घाणेरडीचं झाड ही मला नव्हतं माहिती, पहिल्यांदाच ऐकलं या.
परत कोण टणटणी, परत गणेरी, गणेरीचं झाड आहे, परत कोलडीचं झाड आहे म्हणतंय,
कामुनीचं झाड, कामुनीचं म्हणजे त्याला लहान लहान अशा कामुन्यासारखं येतं ना.
कामुनी, टणटणी, परत गाणेरी, हरनाळीचं झाड आहे, टणटणीचं,
हरनाळी, हरनाळी पण म्हणतात, कामुनी म्हणतात, टणटणी म्हणतात, आणि ही वेगळंच नाव कसं आहे काय माहिती.
कोमणी,
बरीच नावं दिली आता सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं मला.
टणटणी म्हणजे दोन तीन. आता कसं आहे मित्रांनो, भारत आणि इंडिया एकच असं या, स्त्री आणि बाय ही एकच, तसे दोन तीन नावं असतात ती त्यामध्ये.
हा, मला तर नाही नाही, त्याच्यातली मला फक्त टणटणी हे नाव माहिती होतं. तर
त्याला दुसरं टोपण नाव असते नाही, त्या नावाने ओळखलं असं.
हा, म्हणजे ज्याच्या त्याच्या गावाला जी ती ज्या त्या नावाने ओळखत असेल, आमच्या इकडे ह्या नावाने आम्ही ओळखतो. म्हणून भावड्या म्हणला तिला एकदा दाखवून आण कसली टणटणी असते ती, तिला माहिती नाही, त्याच्यामुळं म्हणलं चल दाखवते.
ती माया माग हुटकान लावली, ती म्हणते कसलं टुनटुन असतंय म्हणते. म्हणलं कसलं टुनटुन तुला दाखवतो, चल म्हणलं तुला टुनटुन दाखवतो तिकडे रानात नाही
टणटण नाही, टुनटुन नाही, टणटणी.
खिडकीपाशी आहे की, खिडकीपाशी आहे की, घरापाशी मग काय
हा हाय का मग तसलीच टणटणी.
आहे की बाबा.
हा चला मी ना आता हिला पण दाखवून आणते आणि तुम्हाला पण अजून एकदा दाखवते.
जा तिला रानात नाही.
इदूळच्या टायमाला ना आता चांगली दिसते ना बघा. आता संध्याकाळचे 6:45 वाजलेत. तर चला ए, चला चला, तू कोणा कोणाला यायचं?
जुजू झोका चालल्यात झोका बघा कसं कळतं गर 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 गर
हा ए, धर तुझा मोबाईल.
राहू दे घरी.
चल ए, चला चला चला.
हा
जगा खेळती बाई तू. चला रानात आपला कांदा उगवलाय का बघू. काल कांदा पेरलाय, आज उगवलाय का बघायचाय. Bye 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 bye. चला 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 लवकर चला चला पटपट चला चल की.
ही पप्पाच्या माग लागली तुमच्या नाही आता.
नाही आपण आहे ना ते टणटणीन कांदा बघून उगवलाय का ती.
गाडीचा आवाज
चल राधिका तुला ना हा? कांदा दाखवते तुला उगवलेला.
हातपाय सुद्धा धुतलं नाही तसंच निघालं.
हा
हातपाय सुद्धा धुतलं नाही तर नुसतं हात
चल चल चल, हात दे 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 हात दे.
चला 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 चला.
चला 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 चला. इथं एक प्रियंका इथं कांदा पेरलाय, दिसतोय का?
दिसतंय की
पेरलाय
उगवलाय का?
काल पेरलाय.
उगवच्या आधी कुठलं दिसणार.
हो इथं पेरलाय.
हो हो की कशी चलती.
उगवण 8 दिवसांनी उगवण.
<laughs>
पाणी द्यायचंय अजून ह्याला, 8 दिवसांनी उगवण.
पेरला की लगेच नाही उगवत. हा
आणि हो ही टणटणी बघ.
काय लय लय नाव ऐकायला भेटली, कामुनीन, टणटणीन, घाणेरडीन, अजून काय.
सगळं गच्चच भरलं झाडाने. घाणेरडे.
कोणी सांगितलं मला शुगर वरती चालते म्हणून बहुतेक.
कसली भारी दिसते बघा.
शेजारीच झाड आहेत तिथं.
स्वीटीच्या सरांनीच कमेंट केली वाटतंय.
काय?
मस्त ते
आणि
हो का?
शेजारीच झाड आहेत.
शेजणीच आहे म्हणजे काय, सगळी झाडच इथं.
मोगऱ्याची फुलं एवढी असते तर किती भारी झालं असतं.
पण किती किती कलर.
अयो.
कोण मला म्हणलं, एक
तक.
मोगऱ्याची आणि गुलाबाची.
एक कमेंट आली बर का, राम लक्ष्मण सीता ज्या वेळेस वनवासाला गेलते ना त्यावेळेस काहीतरी सांगितलंय त्या, हे म्हणजे काय माझ्या लक्षात नाही, कमेंट असेल बघ.
हा का?
थांब ग, स्टॉप कर व्हिडिओ. मी फायनली कमेंट भेटलेली आहे बघा मला. तर हे काय म्हणते, टणटणीचे झाड आहेत ते सीता वनवासाला गेल्यावर घाम पुसून टाकलेली ती झाडं उगवलेली आहेत म्हणतात. जी घाम आलेला पुसून टाकलेली त्याची झाडं उगवले टणटणी, म्हणून ती हळदी कुंकू का दिसते, हळदी कुंकू का दिसते, हळदी कुंकू का
हा हा हा, तरी म्हणलं हे काय.
हा
हा.
दिसते म्हणजे ही लाल आणि पिवळी काय,
का ताई असं कलर का का येतं? हा हा का येतं?
आता शिकायला
हा अशी ना,
हो का कलर किती
काय?
नाही हो कसलं भारी
तक
तसे पण आणि
दिसतंय.
तक तक तक.
असं पण हळद आणि कुंकू एका जागेवर लावल्या कसा असा कलर मिक्स होतो तसं, आणि पिवळा आणि
हा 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 तेच ना, मग तेच तेच मी नंतर डोक्यात घेतलं, कलर सेम त्याचा तसाच आहे म्हणून. तर ही कमेंट केली आहे बघा आपल्याला, म्हणजे व्हिडिओलाच केली. मी सगळीकडे हुडकली, मला भेटलीच नाही लवकर, म्हणजे इन्स्टाला हुडकली, शॉर्ट व्हिडिओला हुडकली, शेवटी इथं व्हिडिओलाच सापडली बघा.
कसलं भारी वाटतंय बघा.
अक्कल झाड रील्स बनावसाठी एकले भारी वाटलं मला पण. दुर्गा रील्स बनवायची का?
हा रील्स बनवायला लय भारी आहे बरं का, पण कधी मी इकडं येतच नाही, कारण एकटीच असती काय, म्हणजे कॅमेरा धरायला पण
दुर्गा होय का?
हम्म.
कोण नसतं, काय येऊ पण वाटत नाही. तर धर तुझा ही मोबाईल. आणि ही फुलं इतकी भारी भारी मला लय आवडतात बरं का, लय भारी वास पण लय भारी येतो याचा.
मस्त
आणि फ्रीमध्ये सगळे याच्यात आले तर तरी मी म्हणते याला तोडलं की येतात कसं काय, तोडलं की येतात कसं काय, गायब होतच नाही तर.
आत्या अंगावर का टाकलं?
ओके हे बघा की ताई, हो का इथं हे बघा की
आणि जे लावतोय ना चांगल्या पद्धतीने, हा
हा ही
हेच येतात ना ह्याला.
ते त्याच्यामुळं बहुतेक कामुन्या
त्याला काम नाही काम.
हो का दोन कलर येत आहे
हे येतं ना, नाही नाही हे त्या ते पिकल्यावर होतंय ते तसं,
ते पिकत्यात व.
पिकला का
पण हे ना हे असं येतंय ना त्याला, त्याच्यामुळे हे कामुन्या म्हणतात वाटतंय.
दोन कलर
कोण कोण घाणेरी म्हणतात, कोणी कशा कशा बऱ्याच कमेंट आले, तुम्ही कमेंट बघा.
खात्यात. काम नाही.
आणि ना शेवग्याचं झाड आहे ना माझं ना, ट्रॅक्टरने ना
उगं तू वर ये माय.
कुठे ग?
आधी ना
अयो.
आयो
शेळ्यांनी मोडून टाकलं आणि नंतर ना फुटलं होतं कसं तरी, ट्रॅक्टरने मोडून टाकलं.
हा आहे की अगं, आहे की. हे काय?
ती हाय ती आलंय ग, पण हे चांगलं आलं हो, कुठं गेलंय बघ,
उद्या किती छान निघाला झाड.
हम्म.
इतकं मोठं झाड आहे ना, तोडून टाकलं बघा शेळ्यांनी खायच्या नादात. टणटणी शेळ्यांना लय आवडते, लय खात्यात,
हो का ते विमाईन आता विमाईन.
कुठे आहे?
हा लय वरती या.
हा.
तर ते झाड तर गेलं बघा, पण हे झाड आहे ना चांगलं आलंय, असं माझ्या एवढं आलंय, माझ्या एवढं आहे ना,
हम्म.
ए झाड थोडस छोट आहे का मोठं?
छोटस आहे होय. मग मी अशी होती की बघ, आता आहे का माझ्या एवढं?
हा.
ओके.
हो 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 की.
ए नको येऊ, नको येऊ, नको येऊ, चला चला आपल्या रानात, चला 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 चला.
हो मी एवढीच राह.
हो, दुर्गा आली, हो, दुर्गा आली, हो, दुर्गा आली, दुर्गा आली,
<laughs> हो पडले.
चल काकाला घेते.
दुर्गा आली.
अरे
चला चला. कशी
कसलं भारी दिसतंय.
दुर्गा तरी एवढीच
वाटली फुलं सगळी गच्च भरली आहे बघा.
आत्या दुर्गा इथं एवढीच होईल.
हा? एवढीच होईन का? तर बरं तुम्ही म्हणजे ना नाही का सगळ्यांनी सांगितलं याची नाव काय काय असते, तितकी नाव मला माहिती नव्हती. बरं झालं मी व्हिडिओ बनवला आणि तुम्ही नाव मला सांगून दिली, त्याच्यामुळे याची माहिती पण म्हणजे माहिती झाली कशामुळे ही असते त्याची फुलं अशी कलरमधून आणि यांची इतर नावं पण माहिती झाली. तर चला असू द्या, आता आम्ही जातो घरी, कारण आता संध्याकाळचे 7 वाजत आलेत, मला स्वयंपाक ही बनवायचा आहे. आणि भावड्या गेलाय बघा लोकेशन बघायला, उद्या हे करायचं या व्हिडिओ शूटिंग करायचंय. तर उद्या सगळी इथं असणार आहे. पांडू, पूजा, कृष्णा, पिवड्या, माझा शंभू, सागर आणि हे तर काय आता आले ती सगळी तुम्हाला तर माहितीच आहे.
घेतलं तर राहिला पण काकाला.
तर चल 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 चल, आली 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 आली. आता आम्ही पळणार पळणार पळणार. कोण आधी जाते, कोण आधी जाते, ह्यांना नाही येऊन द्यायचं ह्यांना. चालू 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 चालू.
तर हसायला लागले.
आयो कोणच पळ नाही आमच्या बरोबर रे.
मामी कसं वाटतंय मग?
भारी वाटतंय, मोकळी मोकळी हवा आणि एकदम हिरवगार वाटतंय, दिसतंय.
हा? आपण आपणच पळतोय, हे पळतात का? तुम्हाला पळायलाच येत नाही.
वास लय भारी येते हो भाजी.
हा ना, हे काय हे बघा.
होय, भाजी बनवायची.
काय पप्पी घेता काय?
अजून काहीतरी कमेंट आली, मी बघितलीच नाही. अजून एक महत्वाची काहीतरी कमेंट आहे याच्यावरती, पण आता राहू द्या, तुम्ही बघा.
एवढे सगळे नाव असतात त्या फुलाला.
आणि आमच्या बरोबर कोणच पळत नाही, आम्हीच पळतो
बघा हे
टणटणी एवढंच माहित होतं नाव
या.
टणटणी.
आहे. हा,
कोणाला पळायला येत आहे का?
नाही येत आम्हाला पळाय, नाही येत.
हा, आम्ही बघ कसं पळतोय. पळायचं का?
चला चल
पळायचं का? पळा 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 पळा.
तक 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 पळाली, तक तक.
माझ्या मोबाईलला फुल रेंज आहे इथं.
कसले हसती हो, कशी हसती या पळाल्यावर, लय भारी वाटतंय तुला.
होय.
जांभळ, ही जांभळ बघा, ह्या जांभळीला जांभळच नाही तो. चला आता आम्ही जातो घरी.
घरी.
आपला कांदा काय अजून उगवला नाही. अयो कांद्यातनं पळतोय आम्ही, कांदा सगळा तुडवून गेला.
होय, काल लावलाय तर तर ह्याला पाणी बी नाही आणि खायसून नाही. कांदा कांदा करायली
अयो कांदा खुरपायला येईन आता.
करायली
कांदा
करती.
कुठल्या भाषा आणली?
कांदा खुरपायचा, त्याला खायला टाकायचं, दारी धरायची, काढायचा, काटायचा, किती काम आहे तुम्हाला माहिती आहे का आता प्रियंका?
हा,
हो काकी, कशाचा हात आहे?
ते कांदा मला आता बघ खुरपून घ्यायचा, काढायचा, काटायचा, निवडायचा.
आते
उगवून उद्या पाणी द्या, उगवला आणखीन लय दिवस टाइम.
आते तो कुणाचा हात आहे तिथे?
काढायच्या टायमाला मी येते काटाय, मला लय आवडतात कांदा
हात नाही.
होय.
काटाय, उपटायला पण लय आवडतात.
अयो.
आम्ही शाळेला सुट्टी असते की दर रविवारी शनिवारी जायचो, खात पण नसत होत भाकरी भाजी भाजी भाकर
हम्म.
ए कांद्याचं ना, कांद्याचं रानात काम केलं ना, लय घाण वास येते त्या कांद्याची.
जास्त आधी काटा गेलं चार चार पाच पाच पोती काटायचो आम्ही, जास्त येईन जास्त येईन करून.
अगं मम्मी मला आणखी आठवतंय, ती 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 रान आहे का नाही ही समोरचं, त्या रानात कांदा होता.
हा ओके, इथं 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 सगळीकडे कांदा केलेला मागच्या वेळेस आहे ना, मागच्या 2 वर्षापूर्वी.
कांदा होता ऐक की शंभू मी काढायचो, पप्पा म्हणायचं तुम्हाला हे कांदा कापला ना
कापूस गोळा करायला होत आहे.
हा
आणि त्याचे पैसे येते ना त्यात तुम्हाला कपडे घेतो म्हणून काढायचं.
हा,
मला आठवतंय बघ, मी बारकी होते तेव्हा
हा ना, बारकी होती तेव्हा ना. किती काढायचा तुम्ही?
काढायचं की मग पात धरायचं एक एक.
भुईमुगाच्या शेंगा परत कांद कापूस.
भुईमुगाच्या शेंगा काढायच्या आता शेंगा काढायला आल्या ना 8 दिवसांनी येत्या.
हा,
कमेंट करून तुम्ही पण सांगले किती दिवसांनी काढायचं ते बघा, 8 दिवसांनी. तर सगळी 8 दिवसांनी इथं असणार आहेत शेंगा काढायला.
हो,
हो की मोबाईल दिला टाकून.
व्हिडिओ लय झाले.
<laughs> का टाकून दिला?
पहिलं सांगत सांगत पडलं हातात ना.
पिवड्या पिवड्या नाही दुर्गा, ए दुर्गा, अयो ढेकरातनं चलून चलून पाय दुखायला लागले बाबा.
तुला सारखी पिवड्या पिवड्यासारखी
पळालो आम्ही लई, हाय का नाही?
नाही.
तर चला असू द्या,
मामा आलं.
पप्पा.
भावड्या पण आला घरी
जाऊन आलं तरी आपण रानात
आणि आम्ही पण आता बरोबर घरी चाललो. तर चला आता जाऊन स्वयंपाक ही उरकून घ्यायचा.
अयो म्हातारे झाले ग दुर्गा.
अयो म्हातारी झाली, दुर्गा झाली का तू झाली
काय माझं गुडघं कामात न गेलं सगळं.
दुर्गा?
आभाळामुळं होतंय का कशामुळं होत आहे काय कळनाच आहे मला.
काय माहिती बाय, आता माझं पण दुखतंय. काय सांग, मी सांगते तुला, तू सांग मला.
किती गवत आहे.
कसलं रान हिरवगार मस्त झालंय, इतकं भारी भारी वाटतंय.
आभाळ आला की जास्त होतंय. मोठी सुद्धा कोरडी जागा नाही कुठं, सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय.
ही पडीक रान आहे ना, चालू रान आपली ही कशी वहीत केलेली आहे, तर चांगली आहे, तर निर्मळ केलेली.
शेजारी झाड होय सुटे, आखी तालच बांधच त्या झाडाने भरले
हे बघा, हे सगळे शेजारीच आहेत.
हो
फुलाने.
चला घरी आता.
चला असू द्या, आम्ही चाललो घरी. बावड्याला सांग मामीला झाड दाखवून आण म्हणून. हो की माझ्या तोंडाकडे बघते या.